हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर छान अशी सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी असं सकाळीच असं आवरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आज आहे वसुबारस आणि एकादशी, दोन्ही एकाच दिवशी आलेलं आहे. तर चला म्हटलं आता आज आपली सकाळचीच धावपळ होणार आहे. तर आहोंना बघा सकाळी सकाळी असे मी लवकर पोहे बनवून दिले, पोरींसाठी पण आहोंसाठी पण. म्हणजे त्यांना नाश्ता दिला की आपल्याला आपली पूजेची बाकीची तयारी करायला थोडासा वेळ मिळेल म्हणून. आणि कसं सणवार असले ना तर आपल्याला कामाची घाईच असते, हो की नाही? तर अशी आपली धावपळ सुरूच होते. आता तर दीपावली म्हटलं की दिवाळीच्या सणांची सगळीच तयारी आणि आम्हाला जायचं तर आहे गावाकडे, म्हणून इथे काय मी फराळाचा वगैरे घाट घातला नाही. म्हणजे काही बेसिक तयारी असते ना ते आपण अगोदरच करून ठेवतो. जसे की रवा भाजणं असेल म्हणा किंवा साखर दळून ठेवणं असेल, ह्या सर्व तयारी आपण अगोदर करत असतो. तर ते सर्व काही मी इथे केलेलं नाही. आणि बघा बाहेरचं छान असं पुसून घेतलं आणि मग छान असं बाहेर म्हटलं रांगोळी काढूयात आज. आणि कसं आपल्याला दुसऱ्या दिवशी तर जायचंच आहे, म्हणजे मला जायचंच आहे गावाकडे, तर परत आपल्याला होणार नाही रांगोळी वगैरे काढणं असं काही. तर छान अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर अशी पूजेची छान तयारी करून घेतली, फुलं वगैरे आणि सर्वच असे धूप दीप असेल म्हणा, तेलाचा तुपाचा दिवा, अगरबत्ती, वस्त्रमाळा, ही सर्वच अशी पंचामृत वगैरे सर्वच असं छान तयारी करून घेतली. आणि आता इथे आज मला आपली जी शुभ सुरुवात होते ती म्हणजे आपल्या गणपती बाप्पापासून, हो की नाही? तर छान अशी माझी देवपूजा पण तिकडे झालेली होती, तुळशीला पाणी घालून झालेलं होतं, बाहेरचंही पुसून रांगोळी झालेली होती. तर बघा इथं गणपती बाप्पाचं छान असं पंचामृत स्नान करून घेतलं. आणि आज एकादशी पण आहे म्हटलं तर चला आपल्या बालकृष्णाला पण आपण पंचामृत स्नान घालून घेतलं. आणि बालकृष्णाचं आणि गणपती बाप्पाचं असं पंचामृत स्नान घालून घेतल्यानंतर म्हटलं एकादशी असल्यामुळे म्हटलं आपल्या विठू माऊलीची पण आपल्याकडे मूर्ती आहे, तर त्या विठू माऊलीच्या मूर्तीला पण मी पंचामृत स्नान घालून घेतलं. एकामागून एक असं म्हणजे आज ना खूप छान सागर संगीत मला पूजा करायची इथे होती आणि बिलकुल म्हणजे तसं तशा पद्धतीने झाली बरं का. देवाचे भांडे वगैरे असं मी घासत बसले नाही, कारण खूप घाई होती. म्हटलं चला आल्यानंतर हे तसंच आपलं होणार आहे, म्हणजे हो तशीच होणार आहेत. मग मी अशीच घासून घेतली, नाही असं नाही. मग आपल्या जे आपली असते ते म्हणजे पितांबरीने घासणे, स्वच्छता करणं, ते सर्व ते करत बसले नाही. आणि गाईचं पण मी इथं पंचामृत स्नान घालून घेतलं. आणि त्यानंतर मग इथे पूजा आपली जी करायची होती, मग आपलं एक छोटासा चौरंग घेतला आणि मी आणि त्या चौरंगावरतीच ना इथे एक वस्त्र अंथरलं, जे पूजेसाठीच मी वापरत असते ते वस्त्र अंथरून घेतलं. आणि त्यावरती ना अगोदर तांदूळ ठेवलं, थोडंसं अक्षदा ठेवल्या आणि त्यानंतर बघा हळदी कुंकू टाकलं, देवाला पण हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. आणि तिथे मग आपल्या बाप्पाची अगोदर स्थापना केली. त्यानंतर आपले बालकृष्णाची स्थापना केली आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती मी देवघरामध्येच ठेवून दिली बरं का. आणि बघा आपल्या गाईचे पण इथे मी पंचामृत स्नान घालून घेतलेलं आहे. ते इथं बहुतेक ह्याच्यामध्ये आलं नाही वाटतं, पण मी घेतलं पंचामृत स्नान घालून. आणि मग वस्त्रमाळ केलेल्या सर्वच देवांना, म्हणजे गाईला असेल, गणपती बाप्पाला असेल, आपल्या बालकृष्णाला असेल, सर्वच अशा वस्त्रमाळ घालून घेतल्या. आणि छोटंसंच इथं ना मला काढायची होती रांगोळी, पण म्हटलं चला आपण काढणार तर आहे नंतर, म्हणून मग अशीच दिव्याची छोटीशी इथे रांगोळी काढून घेतली. रांगोळीशिवाय पूजा आपली अपूर्णच वाटते, हो की नाही? तर अशी छान अशी इथे मी रांगोळी काढून घेतली. आणि आपल्या पूजेची म्हणजे सुरुवात आपल्या दीप लावून, नंदादीप लावून होते. तर इथं नंदादीप लावून ही मी इथं ठेवलेला आणि आपल्याला हळदी कुंकू व्हायचं होतं ते. आणि इथे करायचं होतं ते म्हणजे फुलं वगैरे ठेवायचे ते. तोपर्यंत म्हटलं अगोदर रांगोळी काढून घेऊयात आणि नंतर इथे फुलं वगैरे आपल्या दिव्याला असेल म्हणा किंवा आपल्या गाईच्या. तर इथे माझ्या तुळशीला पण खूप छान मंजिरी आली होती. ती मंजिरं पण मी आपल्या पांडुरंगाला, जे विठ्ठल रुक्मिणीची आपली मूर्ती आहे तिथं पण वाहिल्या. आणि आपल्या बाप्पाला, लाडक्या बाप्पाला लाल फुलाची आवड आहे, तर जास्वंदीचं फूल काही इथं भेटले नाही मला, पण इथं मी वाहिलेलं आहे ते म्हणजे असं लालसर जे फूल आहे आपल्याकडे तेच वाहिलं. आणि छान असं छान भरपूर अशी माझ्याकडे फुलं होते बरं का. तर त्या फुलांनी अशी छान सजावट पण करून घेतली. आणि तुम्हाला मी शेवटी दाखवणारच आहे कशी झाली आहे आपली पूजा ती. तर असं गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पासाठी ठेवला. आणि आज एकादशी असल्यामुळे ना देवाला म्हणजे जे गाईच्या आपण ठेवतो ते नैवेद्य वगैरे, इथं काय भात म्हणजे नैवेद्य म्हणा आपला तो काही दुसरा बनवला नाही, कारण एकादशी आहे म्हणून. नाहीतर एरवी आपण बनवून घेतो ना नैवेद्य वगैरे, तर तसं नाही बनवलं. तर मग तिथली पूजा मांडून झाली. सगळं झाल्यानंतर मी आले बाहेर उंबऱ्याची पूजा करण्यासाठी. इथं फक्त मी हळदी रांगोळी काढून गेलेली होती. मग नंतर म्हटलं चला तिथली पूजा झाली की इकडे आपण मग हळदी कुंकू वाहून अक्षदा वगैरे आणि इथे आपल्या उंबऱ्याची पूजा करून घेऊ म्हणून मग मी बाहेर आले आणि अशी छान आपली उंबऱ्याची पूजा ही इथे झालेली आहे. आता करायची होती ती म्हणजे तुळशीची पूजा. तर छान अशी तुळशीची आणि आपल्या सूर्यनारायण बाप्पाची ती ही पूजा इथे मी करून घेतली. आणि इतकं छान सकाळी सकाळी ना अशा पूजा वगैरे झाल्या ना खूप पॉझिटिव्ह वाटतं. आणि खरंच ज्या सणावाराच्या गोष्टी असतात ना त्या सर्व केल्या की एक वेगळंच समाधान आणि आनंद लाभतो बरं का. कारण मी तर पहिल्यापासून हे करत आलेले आहे आणि मला जर कुठल्या काही अडचणी आल्या, मी नाही करू शकले, तर खरंच मला अजिबात म्हणजे माझं करमतच नाही, मला मनच नाही लागत. तर ह्या सर्व गोष्टी केलेल्या पहिल्यापासून असल्यामुळे ना कराव्यासच वाटतात. त्यानंतर इथे मग माझी सगळी पूजा झाल्याच्यानंतर बघा इथं छान अशी आरती करून घेतली. पहिले तर गणपती बाप्पाची, नंतर आपली श्रीकृष्णाच्या आरती असेल म्हणा किंवा आपली विठ्ठलाची आरती असेल आणि मी इथे आपली महादेवाची, शंकराची आरती, सर्वच्या आरती वगैरे करून घेतले. आणि धूप दीपांचा सुगंध असा छान घरामध्ये दरवळत होता. एक छान पॉझिटिव्हिटी वाटत होती. मस्त अशी पूजा संपन्न झाली आणि प्रसाद वगैरे पोरींना दिला. तर तुम्ही पाहू शकता इथे किती छान आणि सुंदर आपली इथे पूजा झालेली आहे. आणि तुम्हाला पूजा आवडली का नाही नक्की सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अशीच पूजा करता का, हेही मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा इथे देवपूजा पण माझी अशी झालेली आहे. आणि ना गावाकडे एकादशी आणि बारस दोन्ही एकाच दिवशी आले ना, तर असं बारस आणि एकादशी एकाच दिवशी नाही करत. म्हणजे आपण जसं वसुबारस आज केली, इथं पुण्यामध्ये असंच करत होते सगळेजण, म्हणून मी पण केली. तर गावाकडे म्हणत होते की दुसऱ्या दिवशी आहे बारस, तर आम्ही दुसऱ्या दिवशी करणार आहे. तर ठीक आहे म्हटलं, आपण जसं इकडे आहे तसं इकडेही करूयात, तिकडे गेल्यानंतर तेही करू. त्यानंतर बघा इथे छान अशी मी वांग्याची भाजी बनवून घेतली आणि इथे बघा पीठ मळून ठेवलं चपातीसाठी. म्हटलं चला आता सकाळचा नाश्ता झालेलाच आहे, छान असा स्वयंपाक करून घेतला आणि जेवण केलं सर्वांनी आम्ही. जेवण केल्याच्या नंतर बघा ओटा वगैरे म्हणलं आत्ताच नको क्लीन करायला, कारण थोडासा गरम होता म्हणून म्हटलं गॅस आत्ताच नको क्लीन करायला. तोपर्यंत बॅगा आवरून घेतल्या, बॅगा भरल्या सगळ्या, गावाला जायचं आहे म्हणून. आणि छान असा ओटा क्लीन करून, ओटा क्लीन केल्याशिवाय तर चैनच पडत नाही. पण गॅस हा ना ग्लासचा शेगडी असल्यामुळे ना आपण लगेचच धुवू नाही शकत ना, त्याच्यामुळे ना मग असं थंड झाल्याच्या नंतरच जेवण करून आणि थोडा वेळ बॅग वगैरे आवरून घेतल्याच्या नंतर म्हणलं आता भांडे आणि ओटा आपण अगोदर क्लीन करून घेऊयात. आणि छान असा आज ना पाऊस नव्हता काही नाही आणि छान उघाड पण होती, छान वाटत होतं. तर चला म्हटलं सकाळी एवढी छान पूजा वगैरे झाली, बॅग आवरून झाली, आपल्याला जायचं तर आहे. मग असं ओटा छान क्लीन करून घेतला. मग आता इथे वेळ आली होती ती म्हणजे भांड्याची. कंटाळा तर येतोच, जरा वेळ आपण रिलॅक्स केलं ना तर कंटाळा येतोच कामाचा, पण न कंटाळा येऊ देता मला छान क्लीन करून घ्यायचं होतं सर्व, कारण मला परत संध्याकाळी नाही का आपण थोडंसं खिचडी वगैरे बनवली तर होऊन जाईल म्हणून असं मी ठरवलं होतं. कारण स्वयंपाक भाजी आणि चपाती तेवढं बनवली होती मी, एक्स्ट्राचं राहिलं तर तेच खाता येईल, कारण ते अन्न वायाला जायला नको, कारण आपण गावी गेल्यानंतर इथे कोण खाणार ना, ते वेस्ट नको व्हायला म्हणून मग अशी भाजी चपाती तर मी बनवलेलीच होती. आणि जर कमी जास्त काही वाटलं तर आपण थोडीशी खिचडी लावूयात असं ठरवलेलं होतं मी. त्यामुळे ना ओटा क्लीन छान अगोदर मला धुवूनच घ्यायचा होता, चिकट वगैरे आपण फोडणीचं ते उडून जातं ना, तेलाचं जास्त हे होतं म्हणून. त्यानंतर ओटा छान क्लीन केल्याच्यानंतर हे बघा भांड्याची वेळ आली आणि एवढी सारी भांडी पडली होती ना, आणि खरंच असं थकल्यासारखं झालं होतं बरं का, मला खूप थकवा आला होता. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसतच असेल, खरंच खूप थकला होता. मला असं वाटत होतं आराम करावं थोडासा, पण हे भांडे आणि ओटा ठेवून कसाच मला आराम करणं झालं नसता. आणि थोडंसं मग भांडे केल्यानंतर मी थोडंसं बसले आणि दिवस मावळतच होता तोपर्यंत म्हटलं म्हणजे 5 वगैरे वाजले असतील, तर त्यावेळेला म्हटलं चला आपण मंदिरात जाऊन दर्शन वगैरे घेऊन येऊ. 4 वगैरे वाजले असतील ना, 5 वाजले असतील, तर मंदिरात जाऊयात म्हटलं, दर्शन घेऊयात. आणि मला जायचं होतं, सगळं बाकीचं आवरलेलं असल्यामुळे ना मंदिरात जाऊन दर्शन घेऊन यावं असं म्हणून. इथे बघा विठ्ठल रुक्मिणीचं खूप सुंदर मंदिर झालेलं आहे. मागच्या वेळेस ना जेव्हा मी संक्रांतीला आले होते, काम चालू होतं मंदिराचं, जराही इथे जागा नव्हती आणि इथे दर्शनासाठी आम्ही आलो. एवढं सुंदर तुम्ही पाहिलं एक पक्ष्यांचं बाहेर केलेलं आहे. आणि इथे इतकं छान दगडाचाच आपला कासव बनवलेला आहे आणि मंदिराचं पण एवढं सुंदर केलेलं आहे ना, अशी दगडाची त्याला सर्व कोरीव काम वगैरे केलेलं आहे. खूप सुंदर मंदिर केलेलं आहे. आणि बघा, जास्त गर्दी पण नव्हती म्हणून माझं सुंदर असं दर्शन इथे झालेलं आहे आपल्या विठू माऊलीचं. आणि आजच्या दिवशी दर्शन एवढं सुंदर होणं म्हणजे खरंच खूप छान वाटलं. त्यानंतर घरी येऊन जास्तीचे काही कामं नव्हते आणि अहो आल्यानंतर आम्हाला निघायचं होतं म्हणून मग असं ठरवलं होतं. तर असा होता आपला व्हिडिओ. आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल.